नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत मार्केटमध्ये मिळते तशी खोबऱ्याची वडी. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वडी बनवण्यासाठी दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट, जे तुम्हाला कोणत्याही ग्रॉसरी शॉपमध्ये मिळून जाईल, एक वाटी साखर. ही साखर तुम्ही कमी जास्त थोडीशी करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. अर्धी वाटी मिल्क पावडर, एक वाटी दूध. हे सगळं मिश्रण एकत्र करून एकजीव करून घ्या. बघा, पूर्ण दूध कोकोनट पावडरमध्ये असं सोक झालं पाहिजे. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला गॅसवरती शिजवून घ्यायचे. पॅन गरम होईपर्यंत एका ताटाला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घ्या. पॅनमधलं मिश्रण सतत ढवळत राहा, जेणेकरून हे मिश्रण पॅनला लागणार नाही. आता आपलं मिश्रण घट्टसर होत आलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी फ्रेश क्रीम घाला. या क्रीममुळं बर्फीला खूप छान टेस्ट येते. आता पुन्हा ही क्रीम एकजीव करून हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन ते तीन ड्रॉप येलो कलर तुम्ही घालून घ्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर कोणताही घालू शकता किंवा तुम्हाला हवे असतील तर पांढऱ्या वड्याही बनवू शकता. पहा, आता आपलं मिश्रण घट्टसर होत आले. असा गोळा तयार व्हायला लागला आणि तो पॅन सोडू लागला की मग आपल्याला तो काढून घ्यायचा. पहा, आपलं मिश्रण बर्फीसाठी तयार आहे. आता तुपाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये ते काढून घ्या. ताटामध्ये ते एकसारखं पसरवून घ्या. वरतून पिस्ते लावून ते गार्निश करून घ्या. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हे मिश्रण थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्या. तयार आहे आपली khobryachiBarfi.